परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 10 September. ध्यान आणि स्वरूपस्थिती. आपण स्वतःला देह मनबुद्धी असे पक्के समजतो, परंतु या देहमनबुद्धीचे अधिष्ठान चैतन्यरूप जाणीवरूप आहे आणि ते आपले खरे स्वरूप आहे. या स्वरूपस्थितीला जाणून घेण्यासाठी ध्यान साधनेसारखे प्रभावी माध्यम नाही. मात्र ध्यानाची साधना समजण्यासाठी सत्संगतीची, सद्गुरुकृपेची नितांत आवश्यकता आहे. सद्गुरू अनुग्रह देऊन साधकाला तत्वमसी या महावाक्याचा उपदेश करतात. ध्यान साधनेचा मार्ग समजावून सांगतात. ध्यानाचे अंतरंग उलगडून दाखवतात. Dnyaneshwar maharaj ध्यानाचे वर्णन करताना म्हणतात, पै ध्याता आपणची परी ध्यानरूप वृत्ती माझारी, ध्येयत्वे घे हे अवधारी ध्यानरूढी गा. ध्याता स्वतः म्हणजे मी ध्यान करणारा आहे अशा ध्यानरूप वृत्तीचा आश्रय धरून ध्येयाला प्राप्त करावे म्हणून जे करतो त्याला ध्यानरूढी असे म्हणतात. तेथ ध्येय ध्यान ध्याता यया तीही एकरूपता, होय तव पंडुसुता कीजे ते गा. म्हणजे ध्याता ध्यानरूप वृत्तीच्या योगाने ध्येयाशी एकरूप होईपर्यंत जे करायचे त्याला ध्यान असे म्हणतात. ध्यानरूप वृत्ती माझारी असे शब्द ज्ञानेश्वर महाराजांनी वापरले आहेत. म्हणजे ध्यान ही देखील वृत्तीच आहे. असे आहे की जोपर्यंत ध्यान करीत असताना विचार येतात, तर्क उठतो, तोपर्यंत वृत्ती असतेच. जेव्हा काही क्षण, मिनिट, 1.5 मिनिट पूर्ण निर्विचार स्थिती येते तेव्हा मनाचे पूर्ण उन्मन होते. त्यावेळी पतंजली महामुनी म्हणतात त्याप्रमाणे तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम, तेव्हा विचारांकडे, वृत्तींकडे पाहणारा द्रष्टा स्वरूपामध्ये लीन होतो. काही क्षण असे होते, मग परत आपली वृत्ती उठते. साक्षीत्वाने त्याकडे पाहता आले की ती वृत्ती परत निमते. असे ध्यानकाली होत राहते. अशा प्रकारे ध्यानाचा अभ्यास करत असताना दीर्घकालाने स्वरूप स्थितीचा लाभ होतो.
रामकृष्ण परमहंस म्हणत असत की एखादा लोटा गडू पाण्यामध्ये बुडवत असताना बुडबुड बुड असा आवाज येतो आणि एकदा पूर्ण बुडला की मग चिडीचूप, आवाज वगैरे बंद. तसे ध्यानात बुडून गेला की चांगले ध्यान होते. विचार वृत्ती सर्व बंद, शांत होतात. आणखी एक उदाहरण म्हणजे मुले दंगा करत आहेत, आई वडील सांगत आहेत की बोलू नका, बास झोपा आता. पण मुलांचा थोडासा हसण्याचा आवाज, एकमेकांकडे पाहणे, कुजबूज असे आई वडिलांच्या लक्षात येते. ते परत एकदा विचारतात, झोपलात का? मुले म्हणतात हो. आणि मग परत थोड्या वेळाने विचारले, झोपलात ना? तेव्हा काहीच उत्तर येत नाही. याचा अर्थ मुले शांतपणे झोपी गेली. अशाच प्रकारे ध्यानामध्ये घडते. हळूहळू वृत्ती पूर्ण मावळतात, आत्मचैतन्याशी समरसता घडते. Tukaram महाराजांनी वर्णन केले आहे तसे, मी माझे हरपले ठाई जेथीच्या तेथे, अदृश्यतेची झाले काही दृश्य जे होते. सुखे मी निजलो गा शून्य सारोनी तेथे, त्रिकूट शिखरी गा दान मिळे आईते. दोन भुवया आणि नासिका जिथे एकत्र मिळतात त्या ठिकाणी त्रिकूट शिखरी म्हणजेच चिदाकाशात जाणीवेने लक्ष ठेवून डोळे मिटून शांत बसायचे. तिथे काहीच करायचे नाही, इंद्रियांनी नाही, मनाने नाही, बुद्धीने नाही. या सर्व हालचाली बंद झाल्या की आयते दान म्हणजेच स्वरूपस्थिती प्राप्त होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.